नमस्कार मित्रांनो, आज आणलेत काटेरी वांगी आणि आज काटेरी वांग्याचं काहीतरी बनवते. त्याच्यासाठी साहित्य घेतलंय मी, खोबरं भाजून घेतलंय, कांदा भाजून घेतलाय, इकडे 4 मिरच्या घेतल्यात, थोडंसं आल्याचा तुकडा घेतलाय, लसूण घेतली आहे, इकडे खडे मसाले घेतलेत, दालचिनी घेतली, थोडी खसखस घेतली आहे, हिरवी वेलची, काळी मिरी आणि लवंग घेतलेली आहे. माझ्या मसाल्यामध्ये आहे ना लवंग, दालचिनी, काळी मिरी, धने, म्हणजे जेवढा आपला गरम मसाला आहे ना तो सगळा मिक्स आहे, पण हा थोडासा मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. चला सुरुवात करते. कांदा खोबरं मी भाजून घेतले, हे खडे मसाले आहेत ना थोडेसे गरम करून घेते, फक्त हलकंसं गरम करायचं आहे. कढई मी तापत ठेवली होती, कढई छान तापली होती, त्याच्यामुळे पटकन खसखस लाल झालेली आहे. गॅस बंद करते मी आता. इकडे मी पाणी घेतलंय आणि पाण्यामध्ये मीठ टाकते अगोदर. वांगी आहेत ना काटेरी घेतलेली आहेत, त्याच्यामुळे काढून टाकायचे, हाताने सुद्धा निघतात छान. वांग आहे ना कापून घ्यायचंय मधून, म्हणजे कापताना चेक करायचंय आपल्याला वांग व्यवस्थित आहे की नाही. आणि हे आता मी मिठाच्या पाण्यामध्ये टाकते. अगोदर आहे ना पटापट ही वांगी मी हे काटे काढून घेते आणि कापून घेते. वांगी सगळी कापून झालेली आहेत. आता ही मिठाच्या पाण्यामध्ये मी टाकते, नाहीतर वांग हे लाल पडतात. मी इकडे आहे ना घरगुती मसाला घेते. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे माझ्या मसाल्यामध्ये आहे ना सगळे मसाले मिक्स आहेत. चवीनुसार पण कमी मीठ घेते आणि आता हे छान मिक्स करून घेते अगोदर. हा मसाला आहे ना सगळा मिक्स करून घेतलेला आहे आणि जे आपण वांगी कापलेत ना त्याच्यामध्ये हा मसाला मी भरून घेते. इकडे ना मी कढई तापत ठेवली होती, गॅस फुल करते आणि थोडंसं तेल टाकते, जास्त नाही. सुद्धा सगळी भरून झालेली आहे. आता एक एक करून आहे ना ही वांगी मी तेलामध्ये टाकते.
आपल्याला आहे ना ही तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे अगदी व्यवस्थित. आपली वांगी फ्राय होत आहेत तोपर्यंत मसाल्याची तयारी करते. खोबरं छान थंड झाले, कापून घेते ते अगोदर. कांदा मी डायरेक्ट गॅसवर भाजला होता. मसाला सुद्धा छान तयार झालेला आहे. आपली वांगी सुद्धा छान झालेली आहे फ्राय, काढून घेते आता. याच तेलामध्ये आहे ना थोडंसं तेल टाकते, जास्त नाही. आणि जो मसाला बनवून घेतलाय ना तो मसाला तेलामध्ये टाकते. मसाला आपला छान फ्राय होत आलाय. घरगुती मसाला टाकते. चवीनुसार पण थोडंसं मीठ टाकते, कारण वांग्यामध्ये मी थोडं मीठ टाकलं होतं. आणि आता हे छान फ्राय करून घ्यायचे. आणि आता जी वांगी घेतली आहेत ना ती वांगी ह्याच्यामध्ये सोडते. आता आहे ना ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. मिक्सरचं भांडं जे धुवून घेतलंय तेच पाणी टाकतेय. आणि आता आहे ना याला छान मिक्स करून एक 5 मिनिटं शिजून द्यायचंय. आपलं तसंही म्हटलं ना तर वांग फ्राय होताना अर्ध शिजलेलं आहे, तर आता थोडंसं शिजायला पाहिजे. झाकण ठेवून शिजत ठेवतीये. भाजी बघा जबरदस्त तयार होतीये. वांग बघूया आपलं, थोडंसं शिजलं पाहिजे. परत झाकण लावून मंद आचेवर शिजून देते.
वांगंसुद्धा छान शिजलेलं आहे बघा, भाजीचा कलरसुद्धा खूप जबरदस्त आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मी तेल फार कमी वापरलं होतं, पण माझ्या मसाल्यामध्ये मिरचीला तेल लावलेलं आहे, त्याच्यामुळं मसाल्याला कलरसुद्धा खूप छान येतो. वांगंसुद्धा बघा आपलं छान शिजलेलं आहे. गॅस बंद करते. मित्रांनो, झणझणीत आणि सोप्या पद्धतीने अगदी झटपट होणारी, तुम्हाला जर टिफिनसाठी हवी असेल तरी अशी झटपट होणारी ही वांग्याची recipe, भरल्या वांग्याची recipe. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.